अशी शंका आहे ती. आजच्या तुम्ही म्हणताय तसं जर राज ठाकरे साहेबांचं जर काही स्टेटमेंट असेल तर भविष्यात पराभव दिसायला लागलाय, त्याचे बॅकग्राऊंड आत्ताच तयार करायचं, त्याची उत्तरं आत्ताच तयार करून ठेवायची.
निवडणूक आयोगावर गंभीर आरोप आहे. राज्यात मतदार यादीमध्ये मोठा घोळ, जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार यादीत भरले गेले असं ते म्हणतायत. काय सांगाल याविषयी?
नाही बरं का, माननीय राज ठाकरे साहेब नेमकं काय बोलले खरंच मी आज दिवसभर पाहिलेलं नाही. पण समजा माननीय राज ठाकरे साहेबांचा असं काही आक्षेप असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये किती म्हणला लाख तुम्ही, शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्रामध्ये लावले, समावेश केले, तर बघा त्याला काहीतरी एव्हिडन्स दिला पाहिजे, पुरावा दिला पाहिजे.
शहाण्णव लाख खोटे मतदार यादी.
नुसतं मला येईल मनाला तो आकडा मी सांगायचा एवढे एवढे लाख मतदार वाढवले. आणि आता सजेशन्स ऑब्जेक्शन्सची मुदत आता होऊन गेली, म्हणजे मला वाटतं यादी प्राथमिक प्रसिद्ध झाल्यानंतर त्याच्यात जर कोणाचं हरकत असेल तर ती हरकत घेण्याला प्रिस्क्राईब फॉर्ममध्ये जर हरकत घेतली किंवा ऑनलाईन जरी हरकत घेतली
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तरी त्याची स्क्रुटिनी होते, त्याचं व्हेरिफिकेशन होतं. आणि जर शहाण्णव लाख लोकांबद्दल मनसेकडं अशी काय त्यांच्याकडे इनपुट असेल किंवा त्यांच्याकडे माहिती आली असेल तरी द्यावं ना निवडणूक आयोग. आता बघा, मी दोन दिवसापूर्वीच आपण सगळ्यांनी पाहिलं ऑल पार्टी डेलिगेशन महाविकास आघाडीचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ त्यांचं पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली maharashtra राज्य निवडणूक आयोगाकडे गेलं होतं. ते भेटून आल्यावर दोन दिवसांनी निवडणूक आयोगानं काय सांगितलं सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना की अशा ज्या काही कंप्लेंट्स या शिष्टमंडळाने केलेल्या आहेत त्याची चौकशी करा, त्याची स्क्रुटिनी करा आणि त्याचा अहवाल द्या. ही प्रोसिजर आहे हो. त्यामुळं तुमच्याकडं पुरावा असेल तर द्या, चुकीचं असेल तर निवडणूक आयोग कारवाई करेल, नसेल चुकीचं तर नाही करणार. त्यामुळं केवळ मनाला येईल असं बोलण्यापेक्षा त्याचा पुरावा द्यावा आणि योग्य प्लॅटफॉर्मवर त्यांनी त्याची तक्रार करावी.
मतदार यादीवर बोलल्यानंतर सत्ताधाऱ्यांनाच काही लागतंय अशा पद्धतीचं आणि तेच का त्याच्यावर बोलतायत निवडणूक आयोगानं बोलायच्या आधी?
नाही, निवडणूक आयोग हा एक स्वायत्त संस्था आहे, त्यांच्याकडं स्वतंत्र त्यांचे राज्यघटनेनं दिलेले अधिकार आहेत. उठसूट कुठलाही राजकीय पक्ष, अगदी आमचा जरी सत्ताधारी पक्ष जरी म्हणला आणि आम्ही निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेसंदर्भात, मग निवडणूक मतदार यादी असेल किंवा काय असेल, आम्ही जर काय बोलत बसलो रोज, आज एक प्रवक्ता बोलला, दुपारी एक बोलला, संध्याकाळी एक बोलला, रात्री एक बोलला, त्या प्रत्येकावर क्लेरिफिकेशन निवडणूक आयोग घटनात्मक पद आहे, ते का रोज रोज देणार नाहीत ना. एकदाच त्यांची भूमिका त्यांनी दोन दिवसांनी काल स्पष्ट केली की आम्ही त्याची जिल्हाधिकाऱ्याकडनं अहवाल मागितलेला आहे. आणि राहता राहिला प्रश्न, ते म्हणतात की सत्ताधाऱ्यांना का झोंबतंय, सत्ताधारी वस्तुस्थिती मांडतायत. सत्ताधारी हे बाबा त्याला आता मी जसं आत्ता सांगितलं आपल्याला की त्याला प्रोसिजर आहे, त्याला नियमावली आहे, त्याला प्रिस्क्राईब्ड फॉर्ममध्ये तुम्ही अर्ज भरला पाहिजे किंवा ऑनलाईन त्या साईटवर जाऊन तुम्ही तिथं तुमची तक्रार नोंदवली पाहिजे. ही सगळ्यांनाच मान्य आहे ना. आम्ही कसं आहे, आम्ही याचं राजकीय भांडवल करत नाही. बघा, लोकसभेला दोन हजार चोवीस एक वर्षापूर्वी झालेल्या लोकसभेला आम्हाला जागा कमी मिळाल्या, महाविकास आघाडीला जागा महाराष्ट्रामध्ये जास्त मिळाल्या. आम्ही घेतली का मतदार यादीवर हरकत? आम्ही घेतलं का बॅलेट बॉक्सवरती, म्हणजे तुमच्या बॅलेट निवडणूक मशीनवरती मतदान यंत्रावरती हरकत नाही? आम्ही स्वीकारलं लोकांचा कौल आणि ज्या दुरुस्त करायच्या होत्या ती दुरुस्त केल्यानं आम्ही लोक विधानसभेला यश मिळवलं. हे त्यामुळं वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे. म्हणजे तुमच्या जागा निवडून आल्या की मतदार यादी योग्य, तुमच्या जागा निवडून आल्या की निवडणूक प्रक्रिया योग्य, तुमच्या जागा पराभूत झाल्या की मतदार यादीत घोळ केला. मला तर असं तयार करून ठेवायची, म्हणजे सांगायला की बघा निवडणूक याद्या अंतिम व्हायच्या अगोदरच आम्ही म्हणलं होतं बोगस याद्या आहेत म्हणून. पुढं पराभव दिसायला लागलाय, कारण लोकांच्या पुढं काय घेऊन जाण्यासारखं त्यांच्याकडं आता मुंबई महानगरपालिका त्यांच्याकडं काय नाहीच ना, कारण एवढी कामं गेल्या तीन साडेतीन चार वर्षामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये आपण केली, ती कामं मुंबईकरांनी पाहिलीत ना, फरक दिसतोय ना, मग लोकांपुढं काय घेऊन जाणार? तर मग अशा पद्धतीनं आत्तापासूनच बॅकग्राऊंड तयार करायचं, हा त्यांचा एक प्रकारे रडीचा डाव चाललाय.
उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या बाबत एक आव्हान संजय राऊतांनी दिलेलं आहे.
हम्म.
यामध्ये ते म्हणतात की ठाणे मुंबईत गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार अशा पद्धतीचं विधान केलंय. ते म्हणतात की राजीनामा देऊन सत्तेतून एक दिवस बाहेर या, मग सांगतो कोण कोणाला सोडणार नाही.
आम्ही लोकांच्यातनं निवडून आलोय म्हणावं, लोकांच्यातनं मतदान मतपेटीतलं मतदान घेऊन लोकांनी बहुमतानं आम्हाला निवडून दिले. संजय राऊतांसारखं बॅकडोर एंट्री राज्यसभेवर वीस वीस वर्ष केलेली नाही म्हणावं. तुम्ही एकदा भांडूपच्या वार्डातनं संजय राऊतांना म्हणावं तू खासदारकीचा राजीनामा दे आणि भांडूपच्या महानगरपालिकेच्या वार्डातनं नगरपालिकेला निवडून येऊन दाखव आणि मग आमच्या ठिकऱ्या होणार का काय त्याचा विचार कर. ठिकऱ्या कोणाच्या होणार ठाण्यात हे दूध का दूध पाणी का पाणी ठाणेकर जनता दाखवून दिलं आणि ठाणेकरांनी ते दाखवले सुद्धा. तुम्ही एवढा कांगावा करून ठाण्यामध्ये मोर्चा काढला पंधरा दिवसापूर्वी, खचून दोन चारशे लोकांच्या वर माणसं नव्हती त्या मोर्चाला, ती सुद्धा बाहेर बाहेरनं आणलेली माणसं होती. त्यामुळे ठाणेकर अशा वल्गना करणाऱ्यांच्या पाठीमागं असल्या लोकांना कधी ठाण्यामध्ये उभं करत नाहीत. आणि संजय राऊत काय आहे हे ठाणेकरांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं ठाणेकर आत्ता जेवढं आमचं बहुमत आहे ठाणे महापालिकेत त्यापेक्षा जादाचं बहुमत येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला महायुतीला ठाण्यामध्ये दिल.
अजून एक ते असं म्हणतात की मी खरा शिवसेनेचा गुंडा, तुम्ही रिअल शिवसेनेचे गुंडे आहात तर गुंडेसारखे समोर येऊन बोला, सत्तेच्या मागे लपून पोलिसांच्या मागे लपून बोलू नका, असं पण ते.
आणि आम्ही दहा वेळा तुम्हाला आव्हान दिलं ना म्हणाव, कशाला तुम्ही आता बोलताय? आम्ही केव्हापासून जेव्हा आम्ही या ठिकाणी भूमिका घेतली दोन हजार बावीसला आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तेव्हासुद्धा तुम्ही म्हणला होता मुंबईत येऊन दाखवा, तुमची प्रेतं परत जातील, तुम्हाला वरळीतनं जायचंय मुंबईत उतरल्यानंतर. अहो आम्ही उघड्या छातीनं खुले आम वाजत गाजत त्या वरळीतनं मुंबईला गेलो. बाहेरनं आम्ही आल्यानंतर काय झालं? वल्गना केलत्याच ना तुम्ही. अहो संजय राऊत जे बोलतात त्यातलं अर्ध वाक्य जरी खरं ठरलं ना, तुम्ही सांगाल ते आपण ऐकू. आजपर्यंत माझा अनुभव आहे, संजय राऊत जे बोलतात ते खरं कधीच घडत नाही.
त्याबाबत पण ते म्हणतायत की आनंद दिघे हे तुळशी वृंदावन होतं, पण त्या तुळशी वृंदावनात उगवलेली ही म्हणजे भांग भांगेची रोपटी अशा पद्धतीचं विधान.
आत्ता कळालं का म्हणाव? आनंद दिघे साहेबांचे, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे फोटो आम्ही आमच्या बॅनरवरती शिवसेनेच्या धर वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या शेजारी आम्ही आनंद दिघे साहेबांचे फोटो लावतो. पंधरा दिवसापूर्वी संजय राऊत काय म्हणले ते काढा ना तुमच्या वाहिनीवर. ते आनंद दिघे साहेबांचे फोटो का लावता बाळासाहेबांच्या बरोबर? बाळासाहेबांची तुलना बरोबरी करता का? आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची बरोबरी कधीच कोणाबरोबर केली नाही, पण आमचं श्रद्धास्थान आहे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, आणि त्यांनी खरं हिंदुत्वाचे विचार वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबरीनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर कुणी महाराष्ट्रात पोचवले असतील तर ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पोचवलेले आहेत. त्यावेळी सुचत नव्हतं का त्यांचे फोटो का लावता बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आमच्या शिवसेनेच्या बॅनरवर, हे विचारताना ते तुळशी वृंदावन आहे हे कळत नव्हतं का राऊताला? राऊत सोयीस्कर बोलतायत कारण राऊताला माहिती आहे की आपण असं बोलून चूक केलेली आहे दिघे साहेबांच्या बरोबर, आता ठाण्यात गेलो की जोडे पडणार आहेत आपल्याला, मग त्यातनं वाचायसाठी आता ते केवळ आपलं उसना उसान आणून दिघे साहेबांना वृंदावन वृंदावन असं आपलं उघड स्वतःचा मार चुकवायसाठी ते बोलतायत.